नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत बन डोसा. एक कप रवा घेतला आहे, त्यात अर्धा कप दही घालते घरातलं, त्याच कपानं अर्धा कप पाणी घालते. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं. आता रही अर्धा तास झाला, आपण रवा आणि दही भिजत घातले, त्याच्यात आता अर्धा कप पाणी घालते. आणि मिक्सरला लावून घेते बारीक होण्यासाठी. फोडणीच्या भांड्यामध्ये मी एक दोन चमचे तेल घातले, तापलेलं आहे. त्याच्यामध्ये मी हरभऱ्याची डाळ एक चमचा, उडीद डाळ एक चमचा, जिरे मोहरी एक एक चमचा, धनेपूड, जिरेपूड, मिरच्या पाच सहा बारीक चिरलेल्या, फोडणी करून घ्यायची चांगली, चांगलं हलवून घ्यायचं, फोडणी खालीवरती करून घ्यायचं. गॅस आता बंद करायचा आहे, फोडणी यात घालायचं, पूर्ण हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे, सोडा एक चिमटभर घालायचा आहे आणि पूर्ण हलवून घ्यायचं अशा पद्धतीने. चटणीसाठी अर्धा टोमॅटो घेतला आहे मी, अर्धा इंच आलं, पाच सहा लसूण पाकळ्या, कोथिंबीर एक मूठभर, दोन चमचे चणा डाळ म्हणजे फुटाण्याची डाळ, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. हे मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घ्यायचं आहे सर्व चटणीसाठी. पूर्ण सर्व साहित्य घालून बारीक करायचं. चटणीच्या फोडणीसाठी एक भांडं मी फोडणीचं भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यात तेल एक चमचावर घालते, मोहरी घालते एक छोटा चमचा, जिरे एक छोटा चमचा, कढीपत्ता घालते. आता ही फोडणी मग अशी दाखवलेल्या आपल्या चटणीचं साहित्य बारीक केलेलं मिक्सरमध्ये त्यात घालते. ही आपली चटणी तयार झाली. यात आपण पुदिनासुद्धा घालू शकतो, आज माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी घातलेला नाही आहे. बन डोशासाठी मी इथं फोडणीचंच भांडं मगाचंच ठेवलेलं आहे धुवून. तर हे आपलं बॅटर तयार आहे, छान झालं आहे बॅटर मस्त. हे पूर्ण हलवून घेतलं असं. आता याच्यामध्ये मी तेल घालते, पूर्ण पसरून घ्यायचं आहे तेलाचं, चांगलं तापू द्यायचं. आता जिरे मोहरी अर्धा अर्धा चमचा घातले, त्याच्यानंतर गॅस बारीक केला, त्याच्यानंतर हे बॅटर त्यात घालायचं. दोन चमचे हे छोटे मी घातलेले आहेत. गॅस बारीक केलेला आहे.
झाकून ठेवायचं असं. आणि आता झाकण काढूया. हे आपला डोसा तयार झाला आहे. अशा पद्धतीने चमच्याच्या साह्याने हा हलतोय बघा. पलटी करायचा, थोडंसं तेल घालायचं म्हणजे चांगलं भाजतो. हा बन डोसा दोन्ही बाजूनी चांगला खरपूस भाजलेला आहे, छान भाजलेला आहे. आता मी हे सर्व करण्यासाठी काढत आहे. तरी टिश्यू पेपरवर काढायचं आहे, म्हणजे तेल सगळं पुसून जा काढून घ्यायचं. आता मी हा दुसरा करते बघा. आता त्यात जिरे मोहरी आहे, तेल पण आहे, त्यामुळे आता मी हा फोडणी घालत नाही, फक्त त्याच्यात दोन चमचे ते बॅटर घालते. बॅटर घातल्यानंतर हे झाकून ठेवते एक दोन मिनिटासाठी. मी हे छोटंसं ताट आहे ते उघडते, प्लेट घातलेली, थोडंसं तेल घालायचं म्हणजे चारीकडनं भाजायला पाहिजे. ते फुगलेलं आहे आता, ते असं हलतंय सगळीकडनं, म्हणजे भाजलेलं आहे खाली. तर ते करपू नये म्हणून जरासं बघायचं आदनमधनं, असं पालथं घालायचं. आता याला तेल घालण्याची काय आवश्यकता नाही. तर हे सर्व करण्यासाठी काढायचं आहे. भाजलं का पाहू, थोडंसं भाजायला पाहिजे, आणखी थोडंसं भाजून घ्यायचं. बन डोसा तयार झाला आहे. आता हे पाहू, बघा दोन्हीकडनं छान भाजलेला आहे, छान झालेला डोसा आपला. आता हा सर्व करण्यासाठी मी काढते. परत त्याच्यामध्ये घालायचं असेल आपल्याला तर तेल घालायचं, जिरे मोहरी सोडायचे, त्याच्याबरोबर लगेच हे दोन चमचे बॅटर घालायचं आणि अशी प्लेट ही झाकून द्यायची. प्लेट काढायची आहे, आपलं भाजलं का बघायचं. हे आता असं हलतंय म्हटल्यावर भाजलेलं आहे, एक्स्ट्राचं काढून घ्यायचं. अशा पद्धतीने परत भाजायचं आहे. आपला असा बन डोसा तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मस्त स्पंजी झालेला आहे आणि सगळीकडनं भाजलेला पण आहे. ही चटणी त्याच्यासाठी केलेली आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर करून बघा आणि लाईक सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पुढील नोटिफिकेशन मिळतील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ करून पहा आणि आमच्या रेसिपीला लाईक सबस्क्राईब करा.